महाराष्ट्रातील आगामी महापालिका निवडणुकीसंदर्भात महायुतीतील नेत्यांच्या आत्तापर्यंत तीन बैठका झाल्या. या तीन बैठकांना भाजप आणि शिंदे सेनेचेच नेते उपस्थित होते. तीनही बैठकांना राष्ट्रवादीचे नेते अनुपस्थित होते. कारण काही का असेना, पण तीनही बैठकांना राष्ट्रवादीचे नेते नव्हते. याचा अर्थ सरळ आहे, महाराष्ट्रातील महापालिका निवडणुकीत राष्ट्रवादी हा पक्ष कोणत्याही परिस्थितीत स्वतंत्र लढणार, तो महायुतीत नसेल. या संदर्भात सविस्तर बातमी ऐका पुढं.
आपण पाहताय महाधुरळा.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नमस्कार, महाधुरळा युट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. राज्यात सध्या महापालिका निवडणुकींचा महाधुरळा कोणत्याही क्षणी उडणार हे जवळजवळ निश्चित झालेलं आहे. त्यामुळं पुढच्याच आठवड्यात राज्यातल्या एकोणतीस महापालिकांचा महाधुरळा निवडणुकींचा उडणार याची कुणकुण सगळ्या इच्छुकांना लागल्यामुळं सध्या त्या सं त्या त्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जोरदार प्रचार यंत्रणा सुरू झालेली आहे. गल्लोगल्ली आता इच्छुकांचे फलक दिसत आहेत. तर दुसरीकडं सगळे पक्ष यासाठी तयारी करतायत, त्यासाठी बैठका सुरू आहेत नेत्यांच्या आणि पहिल्या फळीतल्या काही प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या. त्यामुळं आता महायुती कोण कोण असणार, महाविकास आघाडी स्वतंत्र लढणार का, काय होणार, महायुती स्वतंत्र लढणार का, सगळे पक्ष महायुतीतले सोबत येणार का, या संदर्भातल्या एकूण हा चर्चेला वेग आलेला आहे. महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी एक बातमी आता समोर येत आहे, ती म्हणजे महायुतीतले सगळे पक्ष यावेळी महापालिका निवडणुकीत जरी आत्ता म्हणत असले तरी की महायुती समोर एकत्रित महापालिका निवडणूक लढवणार, पण तशी शक्यता कमी होताना दिसते. म्हणजेच नगरपालिकेत ज्या पद्धतीनं सगळ्यांना स्वातंत्र्य दिलं, कुणीही कुणाबरोबरही युती करा, आघाडी करा, तसं संपूर्ण स्वातंत्र्य महापालिका निवडणुकीत मिळणार नाही. पण या निवडणुकीत अतिशय मोठा निर्णय, महाभूकंप होण्याची चिन्ह स्पष्टपणे दिसत आहेत. ते चिन्ह म्हणजे महाराष्ट्रातल्या अनेक महापालिकेत, बहुतांशी अधिकाधिक महापालिकेत राष्ट्रवादी महायुतीसोबत राहण्याची शक्यता कमी आहे. ज्या पद्धतीने गेल्या आठवडाभर हालचाली सुरू आहेत ते पाहता महायुती निवडणुकीला सामोरे जात असताना भाजप आणि शिवसेना या दोघांची महायुती असेल अनेक महापालिकेत आणि राष्ट्रवादी मात्र स्वतंत्रपणे ही निवडणूक लढवण्याची चिन्ह आहेत. नगरपालिका निवडणुकीत चंदगडमध्ये मंत्री हसन मुश्रीफ यांच्या पुढाकारानं दोन्ही राष्ट्रवादी एक झाले. हा निर्णय थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आवडला नाही, कारण त्यांचा आवडता शिष्य तिथं एकाकी पडला, आमदार शिवाजी पाटील एकाकी पडले. त्यानंतर त्याचे पडसाद कागलमध्ये उमटले. मंत्री मुश्रीफ यांच्या मनात नसतानाही तिथं दोन्ही राष्ट्रवादी एक झाले, ते केवळ मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलं म्हणून. याचे पडसाद आता हळूहळू या महापालिका निवडणूक उमटण्याचे चिन्ह आहेत. हा राज्यभराचा निर्णय आहे, केवळ कोल्हापूर नव्हे तर हा राज्यभराचा निर्णय आहे की महायुती म्हणून शिवसेना आणि भाजप हेच विविध महापालिका एकत्रपणे लढतील, तिथं राष्ट्रवादी हा स्वतंत्र लढेल. मुंबई महापालिकेच्या संदर्भात चर्चा झाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे एकत्र बसले, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण होते. कोल्हापूर महापालिकेसंदर्भात ही चर्चा झाली. मंत्री चंद्रकांत दादा पाटील आणि आमदार राजेश क्षीरसागर हे दोघंच बसले आणि कोल्हापूर महापालिकेच्या एकूण जागा वाटपा संदर्भात चर्चा केली. तेव्हा असं सांगण्यात आले की मंत्री हसन मुश्रीफ हे कोल्हापुरात नसल्यामुळं त्यांना या चर्चेला बोलवलं नाही, पण त्यांचे शहर अध्यक्ष जे असतील किंवा दुसऱ्या फळीतले जे असतील त्यांच्याशीही चर्चा झाली नाही. ही चर्चा आता नागपुरात होईल असं सांगण्यात येतं, पण नागपुरात सुद्धा काल जी चर्चा झाली तिथंही फक्त शिवसेना आणि भाजपच्या नेत्यांच्या मध्येच झालेली आहे. गेल्या आठवड्या पंधरा दिवसात ज्या काही विविध घडामोडी घडल्या त्या घडामोडीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना आणि भाजप हेच दोघं महापालिका निवडणूक महायुती म्हणून लढणार. सोबत असणार आहे जनसुराज्य पक्ष, म्हणजे कोल्हापूर आणि सांगली मिरज कुपवाड नगर महापालिकेत जनसुराज्य पक्ष सोबत असेल, इतर ठिकाणी या पक्षाची ताकद नाही. पण हे काही या पायी मित्र पक्ष सोबत घेत असताना राष्ट्रवादी मात्र स्वतंत्रपणे लढण्याची चिन्ह आहेत.
जे ही राष्ट्रवादीच्या सोयीसाठी पण आहे आणि इकडं भाजप आणि शिवसेनेच्या सोयीसाठी आहे. कारण गेल्या महिनाभरात राष्ट्रवादी शिवसेना आणि भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात इनकमिंग झालेलं आहे. प्रत्येकजण तिकीट मिळेल या आशेनं, या अपेक्षेनं या पक्षात आलेला आहे. त्यामुळे त्यांना तिकीट देण्यासाठी राष्ट्रवादीला सोबत घेणं काही ठिकाणी या दोन्ही पक्षांना अडचणीत ठरणार आहे. समजा ह्यांना घेतलं तर काही ताकदीच्या उमेदवारांना तिकीट देता येणार नाही, ते आपोआप महाविकास आघाडीकडे वळतील. त्यापेक्षा राष्ट्रवादी स्वतंत्र लढू दे आणि आपण स्वतंत्र लढूया अशी एकूण चर्चा झाल्याची अतिशय खात्रीलायक वृत्त आहे. त्यामुळं महाराष्ट्रातली ही सगळ्यात मोठी बातमी असेल की महापालिका निवडणूक भाजप आणि शिवसेना एकत्र लढतील आणि राष्ट्रवादी पक्ष मात्र स्वतंत्र लढण्याची चिन्ह आहेत. ज्या घडामोडी झाल्या, जे संकेत मिळत आहेत त्यानुसार हेच निर्णय होण्याची शक्यता आहे. पुढच्या आठवड्यात या संदर्भात निश्चितपणे निर्णय होईल. तोपर्यंत काय हालचाली होणार हे आपण बघत राहूया. पण आजची महाधुरळाची महाब्रेकिंग न्यूज आहे की महाराष्ट्रात शिवसेना आणि भाजप एकत्रित महापालिकेच्या निवडणुकीला सामोरे जाण्याची चिन्ह आहेत. राष्ट्रवादी स्वतंत्र लढण्याची चिन्ह जास्त आहेत, तशीच पावलं पडले आहेत. आपल्याला अशाच काही राजकीय बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala YouTube channel. धन्यवाद.